आपल्या मुलानं उच्च शिक्षण घ्यावं, त्याचं करिअर घडावं अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते आणि त्यामुळंच अनेक शिक्षण संस्थांची भरमसाठ फी भरून पालक आपल्या मुलांना शिक्षणासाठी पाठवतात. गेल्या काही वर्षात बारामतीसुद्धा शिक्षणाचं हब बनलं. मुंबई पुण्यापाठोपाठ लोकांची बारामतीला पसंती मिळू लागली आणि त्यामुळंच राज्यासह परराज्यातील विद्यार्थीसुद्धा इथं शिक्षणासाठी येऊ लागले. पण नऊ डिसेंबरची पहाट अशाच मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी एक धोक्याची घंटा ठरली आहे. मी थांबलो आहे बारामती भिगवण रस्त्याच्या लामजेवाडी घाटाच्या पहिल्या वळणावरती, ज्या ठिकाणी नऊ डिसेंबरला याच ठिकाणी बिहार पासिंगची टाटा हॅरियर कंपनीची गाडी याच घाटामध्ये पहिल्या वळणावरती अशीच उलटली आणि या दोन पाईपलाईनच्या मध्ये अडकली आणि तिचा चक्काचूर झाला आणि याच घटनेमध्ये तिघा जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. त्यापैकी एका मुलीचा मृत्यू काल परवा दिवशी पुण्यातील दवाखान्यामध्ये झालेला आहे. दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला. घटना घडली अशी होती की बारामतीतील विमान प्रशिक्षण कंपनीमध्ये प्रशिक्षण घेणारे चौघे जण आठ डिसेंबरच्या रात्री दारू पितात, पार्टी करतात आणि नऊ डिसेंबरच्या पहाटे दोन तीन वाजता इथून काही अंतरावर असलेल्या उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये फिरण्यासाठी निघतात. पहाटेचे तीन वाजलेले आणि ही गाडी तब्बल एकशे ऐंशी ते एकशे नव्वद किलोमीटर प्रति तास या वेगानं धावत असते आणि तीच गाडी ह्या पहिल्या वळणावर येत असताना त्या गाडीच्या चालकाचं नियंत्रण सुटतं आणि गाडी अनेक पलट्या खात या पाईपलाईनच्या मध्ये गेलेली पाहायला मिळाली. पहाटेच्या वेळी घडलेल्या या अपघातामध्ये दक्षू शर्मा आणि आदित्य कनसे या दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला. तर गाडी चालवित असलेला कृष्णांशू सिंग हा बिहारचा मुलगा काहीसा जखमी झाला, तर त्याच्याच पाठीमागच्या बाजूला बसलेली चेस्ता बिश्नोई ही राजस्थानची पाय शिकाऊ पायलट गंभीर जखमी झाली. दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर चेस्ता हिला पुण्यातील दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर तब्बल दहा दिवसानंतर चेस्ता हिचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. आता झालं काय की मुलं रात्रीच्या वेळी मद्यप्राशन करतात आणि गाडी वेगानं चालवतात आणि तेही शिकाऊ पायलट, ज्यांची विमानं काही वर्षात हवेत उडणार होती आणि अनेक प्रवाशांचे जीव घेऊन ही मंडळी आपलं करिअर घडवणार होती, त्याच शिकाऊ पायलटांच्या बाबतीत घडलेला हा प्रकार काय सांगतो तर पालकांनो, आपली मुलं शिक्षणासाठी कोणत्याही ठिकाणी ठेवताना त्यांच्यावर थोडं तरी नियंत्रण ठेवा, थोडा तरी त्यांच्यावर अंकुश ठेवा. अगदीच जमलं नाही काळाच्या वेगाबरोबर बदलायचं आहे असं ठरवलं तरीसुद्धा किमान आपली मुलं काय करतात याच्याकडे थोडीशी एक नजर ठेवा, अन्यथा गर्भश्रीमंतीची मस्ती कुठं घेऊन जाईल ह्याचा नियम लागणार नाही. हा रस्ता अत्यंत वेगवान वाहतो, सिमेंटचा रस्ता आहे, नुकताच झालेला आहे, अत्यंत वेग आहे या रस्त्याला आणि त्याचबरोबर उ-, तीव्र उतार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या वाहनांना वरती चढताना देखील ब्रेक आवरत नाही आणि त्याचबरोबर खाली उतरताना देखील. त्यामुळं ह्या जीपचा, टाटा हॅरियर कंपनीच्या जीपचा जो अपघात झाला तो एवढा भीषण होता की ती जीप पूर्णपणे चक्काचूर झाली आणि यामध्ये तिघांचे दुर्दैवीरित्या जीव गेलेले आहेत. बारामतीतील या अपघातातून पालक काय शिकतील तर आपल्या मुलांना शिकवावं कसं यापेक्षाही ते शिकताना जिथं शिकत आहेत त्या ठिकाणी ते राहतील कसं आणि कशा प्रकारे इतर समाजाच्या, अ, इतर समाजातल्या इतर गोष्टींशीही ते कशा प्रकारे स्वतःला समरसून घेतात आणि त्याचबरोबर वागतात कसं याकडे पाहतील अशी अपेक्षा. खरं तर या अपघातानं हेच दाखवून दिलं आहे की पालकांनो, आपल्या श्रीमंतीची मस्ती मुलांमध्ये उतरणार नाही याची काळजी घ्या.